आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पंढरपुरात सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा संपन्न. अवघा महाराष्ट्र विठुनामाच्या गजरात तल्लीन. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी, सर्वांना सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं मुख्यमंत्र्यांचं विठुरायाला साकडं. सर्व विठ्ठल भक्तांनी वारीच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश गावोगावी घेऊन जावा असं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या दिंड्यांचा सन्मान. मुंबईत प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरात उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मातेला अभिषेक आणि पूजा. अर्जेंटिनाचा यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्राझीलची राजधानी रिओ दी जेनेरिओ इथे भव्य स्वागत. ब्रिक्स शिखर परिषदेला राहणार उपस्थित. पंतप्रधानांच्या अर्जेंटिना दौऱ्यात व्यापार आणि वाणिज्य, तंत्रज्ञान, संरक्षण, अवकाश, आरोग्य आणि औषध निर्माण यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर सहमती. अमेरिकेत टेक्सास इथे झालेल्या महापुरामुळे 43 जणांचा मृत्यू, 27 बालकं बेपत्ता. मदत आणि बचाव कार्याला वेग. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी प्रकुलगुरू डॉक्टर श. ना. नवलगुंदकर यांचं काल पुण्यात निधन. आणि इंग्लंडमधल्या बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर विजयासाठी 608 धावांचं लक्ष्य. नमस्कार. 11च्या बातमी.